नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावसार व्हिजन सोलापूर क्लबचा कृतज्ञता आणि वार्षिक पुरस्कार सोहळा नुकताच हॉटेल साईप्रसाद येथे पार पडला. यावेळी भावसार व्हिजनच्या आशिष जवळकर यांना बेस्ट डायरेक्टर, रेखा महेंद्रकर यांना बेस्ट व्हिजन मेंबर, तर प्रणिता महेंद्रकर यांना भावसार समाज अध्यक्ष राजकुमार हंसाटे व सोलापुरातील प्रसिद्ध उद्योजक किशोर कटारे यांच्या हस्ते विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अध्यक्ष मल्लीनाथ बासुतकर व सचिव प्रणिता महेंद्रकर हे व्यासपीठावर उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात सामूहिक गायत्री मंत्रांनी करण्यात आली. अध्यक्ष मल्लीनाथ बासुतकर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली आणि उपस्थितांचे स्वागत केले. आपल्या मनोगतात अध्यक्षांनी वर्षभरात ज्या सदस्यांनी विविध उपक्रमांसाठी सहकार्य केले त्यांना धन्यवाद दिले. यानंतर सचिव प्रणिता महेंद्रकर यांनी वर्षभरात भावसार व्हिजनने केलेल्या कार्याचा आढावा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे सादर केले. हर्षल माळवतकर यांनी क्लबचे पुढील वर्षाचे अंदाजपत्रक सादर केले. त्यास सर्व सदस्यांनी मंजुरी दिली.
ठिकाणी जाऊन आपला एखादा समाज बांधव गुन्हामध्ये जर व्यापार करत असेल तर त्याला सावली देण्याचं मायाचं पांघरून आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. रस्त्यावर झोपला असेल तर त्यालाही आपण चादर देऊन त्याची म्हणजे जे जे गरज आहे ते ते आपण पोहोचला आणि त्यामुळं भावसार समाजाचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी घेतलं गेलं. आपण यापुढेही अशाच पद्धतीचं म्हणजे कामकाज जर करत गेलो तर मला वाटतं की समाजामधील एक वेगळी संस्था ज्याच्याकडे एक वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जावं अशा पद्धतीचं कामकाज आपल्या हातून घडावं अशी मी हिंगलाचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे जो अध्यक्ष असतो किंवा सेक्रेटरी म्हणून जे काम करतात त्यांचं कार्यकाल जर यशस्वी करायचं असेल तर आपल्या सर्वांचं सहकार्य गरजेचं आहे आणि आपण हे सर्वांनी सहकार्य केल्यामुळे ज्या दोघांचंही कारकीर्द यशस्वी झालं असं म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही.
यावेळी वर्षभरात भावसार व्हिजनने 2.5 लाख रुपयांचे 23 विविध सामाजिक प्रकल्प राबविले आणि त्याचा 907 गरजूंना लाभ झाल्याचे त्यांनी सांगितले. समाज अध्यक्ष राजकुमार हंचाटे यांनी भावसार व्हिजनने समाजातील प्रत्येक घटकांसाठी केलेल्या वर्षभरात केलेल्या कार्याचे कौतुक करून विशेष आनंद व्यक्त केला आणि क्लबला 5,000 रुपयाची देणगी जाहीर करून अध्यक्ष मल्लीनाथ बासुतकर यांच्याकडे सुपूर्द केले. प्रसिद्ध उद्योजक किशोर कटारे यांनी देखील वर्षभरात विजनने केलेल्या कार्याचा गौरव केला आणि पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन करून यापुढे आणखी उत्कृष्ट कामगिरी ते करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला व त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व संचालक व भावसार विजन क्लबला वर्षभरात उपक्रमासाठी ज्या मान्यवरांनी देणगी दिली त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच माध्यम प्रतिनिधी रणजित जोशी, माधवी कुलकर्णी व धनंजय शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी भावसार समाजातील गिरीश माळवतकर, चिंचुरे, राजू हिबारे, सरिता जवळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी उपरे यांनी केले, तर सचिव प्रणिता महेंद्रकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.